सर, आपण जे शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरासंदर्भात आपण काय सांगणार आहात सर?
दिनांक 29/9/2025 रोजी ग्रामीण रुग्णालय घनसावंगी येथे स्वस्थ नारी सशक्त परिवार हे शिबिर आयोजित केलेले आहे. सदर शिबिरामध्ये सर्व महिला व मुलींची आरोग्य तपासणी होणार आहे. या अंतर्गत रक्तक्षय, शुगर, बीपी व इतर आजार आणि ह्याची तपासणी होऊन त्याच्यावर उपचार होणार आहे. या सदर शिबिरामध्ये जिल्हा जालना येथून तज्ज्ञ डॉक्टर्स उपस्थित राहणार आहेत. सदर शिबिर हे सकाळी 9:30 ते 2:30 ह्या वेळेमध्ये आहे. तरी सर्व महिलांनी व मुलींनी व जास्तीत जास्त उपस्थिती नोंदवावी. सदर शिबिरामध्ये रक्ताचा तुटवडा भासू नये म्हणून सर्वांनी रक्तदान करावे ही माझे आवाहन आहे.
सर, आपलं नाव?
मी dr Dodke BF, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय घनसावंगी.
संदर्भात जे उद्या शिबिर आयोजित केलेले आहे त्याबद्दल आपण काय सांगणार?
ग्रामीण रुग्णालय घनसावंगी येथे भारत सरकार आणि राज्य सरकार यांचा जो उपक्रम आहे स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान, या अभियानांतर्गत ग्रामीण रुग्णालय घनसावंगी या ठिकाणी 29/9/2025 वार सोमवार रोजी सकाळी 10 वाजता सर्व महिला, किशोरवयीन मुलं मुली यांच्यासाठी सर्व रोग निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. हे शिबिर माननीय जिल्हा चिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील सर, जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय श्री भुसारे मॅडम, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर दोडके साहेब, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेला आहे. या शिबिरामध्ये महिलांची BP, sugar, cancer, stroke, paralysis, मासिक पाळीची समस्या, हिमोग्लोबिन अनिमियाची समस्या, इतर महिलांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यावरती निदान उपचार करून संदर्भ सेवा देण्यात येणार आहे. तसेच किशोरवयीन मुलामुलींचे देखील वयात येताना त्यांच्यामध्ये जे बदल होतात, ॲनिमियाची समस्या असेल, त्यांच्या मासिक पाळीच्या समस्या असतील आणि या शिबिरामध्ये सर्व महिला पुरुषांचे आयुष्यमान कार्ड, जो की महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून 5 लाखापर्यंत विमा आपल्याला लाभ दिला जातो आणि आभा कार्ड एक आहे, हे काढून देखील दिलं जाणार आहे. तरी आपण सोबत येताना आधार कार्ड, आभा कार्ड असेल तर सोबत घेऊन यायचं आहे आणि याचा तुम्हाला या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर सध्या आपल्या जालना जिल्ह्यामध्ये रक्त संकलन केंद्रामध्ये रक्त तुटवडा निर्माण झालेला आहे. सध्या डेंग्यूचे जे रुग्ण आहेत वाढत आहेत. प्लेटलेट, प्लाझ्मा यासाठी ॲनिमिया, गरोदर माता यांना रक्तपिशवीची गरज आहे आणि सध्या रक्तपेढीमध्ये बॅग उपलब्ध नाही. त्या दृष्टिकोनातून देखील घनसावंगी या ठिकाणी सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. तरी सर्व रक्तदात्यांना आवाहन करण्यात येत आहे की या ठिकाणी येऊन जास्तीत जास्त रक्तदान करावं आणि गरजू रुग्णांचा जीव वाचावा असं आपणास आवाहन करण्यात येत आहे. रक्तदात्यांनी देखील सोबत येताना आधार कार्ड आणि मोबाईल नंबर सोबत घेऊन यायचा आहे. या सर्व घनसावंगी तालुक्यातील आणि परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा आणि हाच मेसेज सर्व लोकांपर्यंत पोहोचवा ही विनंती. धन्यवाद.
सर, आपलं नाव?
मी विशाल लहू, किशोरी आरोग्य समुपदेशक, ग्रामीण रुग्णालय घनसावंगी.